बसमध्ये बसलोय, नागपूरला येतोय आता. नागपूरवरून वर्धा, वर्ध्यावरून चंद्रपूरला. महाअंतिम भव्य दिव्य महाअंतिम स्पर्धा आहे राज्यनाट्याची. चोरीला गेला ही नाटक 2 तारखेला तुम्हाला संध्याकाळी 6 वाजता बघायला भेटणार आहे चंद्रपूरमध्ये. तरी सर्वांनी यावेळी उपस्थित करावे ही सर्वांना नम्र विनंती आहे. मी पण येतोय, तुम्ही पण या. याच्या पुढला प्रवास तुम्हाला मी सांगतो आता ब्लॉगमध्ये आपल्या दिसूनच पुढे. आता मी सिटी बसमध्ये बसलोय, बघू शकता बसमध्ये. नाशिकवरून निघालोय आता. कॉलेजला गेलो, कॉलेजवरून गाडी निघून गेली. चला बसने जाऊया.
आता आम्ही तुम्ही बघू शकता नाशिक रोड स्टेशन आणि खूप सुंदर आहे आमचं नाशिक. नियमांचं पालन केलं पाहिजे, सीडीचा वापर केला पाहिजे, पण कोणी वापर करत नाही. इकडे बसलेले आहे आपले मुलं आणि त्या हिशोबाने निघालो तर आम्ही. नाशिक रोड स्टेशन आहे, सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक आहे आमचं. आणि इकडून निघालो तर आम्ही गाळा भेट वगैरे चालू आहे इकडे. आणि सर पण इकडे यादी करता सामानाची, सगळ्या सर्व वाट बघत होते आमची. चेअरमन साहेब पण इकडे. आणि या हिशोबाने इकडे सर्व आहे. विनोद सर पण आले लाईटवरचे, स्वप्नील दादा वगैरे सगळ्या गोष्टी आले. विनोद सर, कसं वाटतंय तुम्हाला आता अंतिम फेरीला चाललोय आता आपण?
हा, अंतिम फेरीला जाणं बरं वाटतंय, पण अजून वाटण्यासारखं काही घडलं नाही.
नाही, वाटण्यासारखं काही घडलं नाही सर. आणि इकडे आपले हे पण आहे, स्वप्नील दादाला ऊन लागू राहिले. स्वप्नील दादाने बॅग घेतली.
कसं आहे, मला तर एक प्रश्न पडलाय, हे आपलंच गाव आहे का?
हा, हे आपलंच गाव आहे.
कावडीनं पाणी घालतो.
हा, इकडे रिहर्सल चालू आहे समाधान दादाची वगैरे. चेअरमन पण इकडे या हिशोबात. S11 वरून S8ला चाललोय. थोडी गडबड झाली तिकिटामध्ये. बाबा साक्षी चालली, साक्षी दमली आहे फुल. तर आम्हाला इकडे वरती आहे. नाटकात जसे डायलॉग विसरते तसे प्लॅटफॉर्म पण विसरली होती साक्षी. काहीच खूप मजा येणार आहे. आता निघालोय तर आम्ही. खूप मजा येणार आहे. सर्व प्रवासी बघू शकता तुम्ही, इथे बसले सगळे, सर्व सर्व चालले. बाप्पा मंगल मूर्ती.
आता आम्ही निघालोय नाशिकवरनं चंद्रपूरला प्रयोगासाठी. तर नाशिकला जसा जसा झाला त्यापेक्षा चांगला प्रयोग करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद, thank you.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय महाराष्ट्र माझा.
ए, बघा बघा बघा. माझा पोपट फिसकला. नमस्कार. तर आता आमचं एन्जॉय चालू आहे. आता आम्ही चाललोय नाशिक टू चंद्रपूरला चाललोय. महाअंतिम फेरी राज्य नाट्याची आमची उद्या 2 तारखेला 6 वाजता नाटक बघायला चोरीला गेला. आम्ही पण येतोय कला. आता आमचे कृष्ण दादा नवीन तुमच्यासाठी संगीत करतात. सर पण आहे, आमचे प्रवीण सर पण आहे, शिवशाहीर सर आमचे दुबईपर्यंत जाऊन आले.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आमचा दौरा सुरू झालेला आहे नाशिक पासून ते चंद्रपूर पर्यंत. चोरीला गेलाय या नाटकाचा अंतिमचा प्रयोग सादर करण्यासाठी आम्ही सगळेजण जातोय. पण या प्रवासातल्या गमती जमती या ठिकाणी सुरू आहेत आणि आता या प्रवासात प्रवीण जाधव सर म्हणजेच शाहीर आमचे लाडके आमच्या सोबत आहेत. त्यांना सर्वांनी विनंती केली की त्यांनी एक सुंदर असा गोंधळ सर्वांसमोर सादर करायचा आहे आणि या गोंधळाला त्यांचे सगळे विद्यार्थी म्हणजे आम्ही सगळे साथ संगत कोरस करणार आहोत. तर ऐकूयात सरांच्या आवाजात एक सुंदर असा गोंधळ आणि त्यासोबतच संबळावर सुंदर अशी साथ करतोय आमचा मित्र अस्सल गोंधळी कृष्णा शिरसाट.
टाळ्या!
परंपरेप्रमाणे आणि प्रथेप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे. आता म्हटलं या 33 कोटी देवदेवतांना बोलवायचं आणि माना सन्मानाचं स्थान.
बोलवायचं.
नमस्कार चंद्रपूरकर. महाराष्ट्र राज्य कार्य संचालनालय आयोजित 62वी महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेची अंतिम फेरी आपल्या चंद्रपूरमध्ये होते. तर आम्ही सर्वजण म्हणजेच महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित सौ स्मिताताई हिरे कॉलेज ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सचे विद्यार्थी घेऊन येतोय नाटक चोरीला गेलाय. उद्या दिनांक 2 मार्च 2024 रोजी प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृह चंद्रपूर येथे. तर सर्वजण नक्की या, बघायला विसरू नका.
चंद्रपूरला निघालो आम्ही आता. वर्ध्यापासून गाडी भेटली आम्हाला. सर्व निघालो आता आम्ही सर्व जण गाडीत निघालो. सर्व बसले, गाडी निघाली चंद्रपूरला. आता किती वाजता पोहोचतो माहित नाही.
आता पोहोचू आम्ही 2-2.5 तास, 2 तासात पोहोचू.
2 तासात पोहोचू आम्ही.
आणि जेवण करायला आलो एका धाब्यावर. धाब्यावर बसलोय. मामा का धाबा म्हणून नाव आहे. इथे जेवण अजून भरपूर लांब आहे. 70-80 किलोमीटर बाकी आहे आमचं चंद्रपूरला पोचायचं. तर तिथे आम्ही पोचलोय आता सध्या. सर्व जेवण करण्यासाठी बसले बा. मागं घरून डबे आणले, अजून जेवण आलं नाही. ऑर्डर दिली कधीची, पण हो राहिली. नाना, आम्ही सगळे बसलो जेवण करायला. 12 वाजून 41 मिनटं झाली, म्हणजे 1 वाजला जवळजवळ रात्री. आमची गाडी पंक्चर झाली म्हणून थांबलो आहे आम्ही इथे पेट्रोल पंपावर. चंद्रपूरच्या मागे 30-35 किलोमीटर अंतरावर आमची गाडी पंक्चर झाली. जी आम्ही बस केली होती ती पंक्चर झाली. तर आता पंक्चर निघाल्यानंतर आम्ही निघू पुढल्या प्रवासाला. खूप रात्र झाली, झोपायचं पण आहे, उद्या प्रयोग पण आहे. टेन्शन खूप आहे आमच्यावर, पण करू आम्ही. 1001% तर देणारच आहे आम्ही नाशिककर प्रयोगाला. नाही, प्राईज तर नक्कीच घेऊन जाऊ अशी अपेक्षा करतो आहे. सर्व पण मेहनत करणारे, सर्वजण पण मेहनत करणारे. तर आम्ही चाललो आहे आणि आता बघा तुम्ही पंचर गाडी. आता पंचरवाला येऊ राहिला, तर सर्व झोपले बघा. आनंद आता बसला, सगळे बसले, विचारात करताय. तिकडे गर्दी केली. बाकी मुलींना गाडीत झोपवलं आहे सेफ्टी. आपली गाडी तिकडे उभी आहे मागे पेट्रोल पंपापाशी. तर काही याच्या पुढला पण मी प्रवास सांगणार आहे तुम्हाला, नक्की नक्की प्रवास सांगणार आहे. झाला आहे, पंचरवाला अजूनही आला नाही. येतोय तर बोलतोय कॉल करून. आता तर आम्हीच चाललोय आता त्यांना न्यायला. एक तास झाला, आमच्या अजून गाडीची पंचर निघाली नाही. 2 वाजले. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही पोहोचलो आहे. मागे चंद्रपूरला या ठिकाणी पोहोचलो आहे. आम्हाला इथलं लोकेशन होतं, आता ते आम्हाला न्यायला येत आहे आणि तिथून आम्ही आमच्या रूमवर जाणार. उद्या संध्याकाळी 7 वाजता आमचं नाटक आहे, तुम्ही नक्की बघायला चंद्रपूर पूरकरांना सर्वांना नम्र विनंती आहे. आम्ही नाशिक टू चंद्रपूरला पोहोचलो आहे. खूप मोठा प्रवास होता त्याच्यामुळे. बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे खूप मस्त बनवलेलं आहे इथे. पुतळ्यापाशी आलो. आमच्या रूममध्ये पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता, खूप मस्त व्यवस्था केलेली आहे आमच्या रूममध्ये. बसायला एका रूममध्ये चार चार पाच पाच जण झोपू शकता. खूप मस्त व्यवस्था केली. बघू शकता तुम्ही रूम वगैरे. आम्ही पोचलो आहे. सूर्या गेट हाऊस म्हणून आहे इथं.